आपण इगतपुरी तालुक्यातील नांदगाव बुद्रुक हे धरणाचं नांदगाव म्हणून जे नांदगाव प्रसिद्ध आहे, आपण त्या नांदगावमध्ये आलो आहे. या ठिकाणी आपण आता वस्तीवर आलो. इथं इथं संदीप गंगाराम माळी हा तरुण अ, गेल्या महिन्याभरापूर्वी अ, पोलवर काम करत असताना वरून पडला, कमरेला त्याच्या मार लागला, खाली त्याला पायाला जीव नाही आहे, बोटं हल हलत नाही त्याचे आणि त्याला आता उठायला पण होत नाही. आणि तो जर पाहिला आपण या हे बघा, त्याच्या दोन मुली आहे आणि अतिशय गरीब, इतका गरीब आहे तो की त्याला आता संध्याकाळी परत काय शिजवून खायचं ही पंचायत आहे. बायको मोलमजुरीने जाते, तो अंथरुणात पडून आहे. म्हणून आज आम्ही भूमिपुत्र फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही जे काही लोकांना मदत करतो, जो असहाय्य झाला आहे, आपल्या आजूबाजूला कोणी उपाशी तर नाही आहे ना, आपण वळून बघितलं पाहिजे, डोकावून बघितलं पाहिजे. त्या भावनेतनं आम्ही आज त्याला या ठिकाणी एक महिन्याचा किराणा घेऊन आलो आहे आणि त्यासाठी आम्हाला मदत केली गोंदे दुमाला येथील सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर शरद तळपाडे यांनी. आम्ही त्या त्यांचे पण या माध्यमातून मी आभार मानतो. आणि असेच जे कोणी अजून कोणाला मदत करायची असेल ते ह्या परिवाराला मदत करू शकता. या इकडे आपण बघूया. हे बघा, आता आम्ही त्याला या ठिकाणी इकडे हे बघ, या ठिकाणी आम्ही त्याला पंधरा किलो आटा आणि पाच किलो तांदूळ आणि असं साखर, मीठ, मिरची, अं, बिस्किटं हे असं सगळं एक महिनाभर जो अत्यावश्यक किराणा आहे तो आम्ही घेऊन आलो आहे. आणि बघा, आपल्याबरोबर आता त्याची पत्नी आहे. काय नाव ताई तुझं? उषा. काय करता तुम्ही?
मी अशीच हे मोलमजुरी.
मोलमजुरी आहे बा, तो पण मोलमजुरी. की कामच नाही. माननीय मुख्यमंत्री साहेब, बघा, इथे लोकांना कामच नाही आहे. तो बिचारा इकडे तिकडे याच्यावरती जातोय आणि मग त्याच्यामुळे त्याचा अपघात झाला. आता तो घरात पडला, त्याचं जगण्याचं काय? म्हणून आम्ही त्याला जोपर्यंत तो स्वतःच्या पायावर उभा राहत नाही, तो त्याला काम करून पैसे कमवता येत नाही, तोपर्यंत त्याला आम्ही महिन्याला किराणा भरून देण्याची व्यवस्था या ठिकाणी केली आहे. आणि आता एस एम बी टीला हॉस्पिटलला पण उपचारासाठी आजही त्याला त्याचा खर्च केला जाणार आहे आणि नंतर मी त्या जी काही मॅनेजमेंट कमिटी आहे त्यांच्याशी बोलून पुढे त्याला जो काही खर्च लागणार आहे तो सुद्धा आम्ही अ, त्याला निशुल्क, म्हणजे त्याला आम्ही एक रुपयाचा खर्च लागू देणार नाही आहे. आम्ही त्याला या ठिकाणी पूर्ण नीट करण्याचा प्रयत्न करू. त्यासाठीच आम्हाला तुमच्या सगळ्यांची पण मदतीची गरज लागणार आहे. आपण संदीप, संदीप कसा आहे तो आता? हां, बरं.
चालता येत नाही काय नाही.
चालतं बरं. हाता पाय हलत ना? बरं, फक्त बोटं बोटं हलतात? बोटं हलत नाही, म्हणजे त्याला कुठेतरी अ, मणक्याला लागलेलं आहे. आणि आता आपण ते त्याला त्या या ठिकाणी त्याला आता एक गाडी पण बोलवली, त्याला आपण आता एस एम बी टी हॉस्पिटलला पाठवतो आहे आणि आता त्याच्यावरती उपचार होणार आहे. जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र.